Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा डोसा बनवणार आहोत. यासाठी मी इथं 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, त्यामुळं आपला डोसा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतो. आता त्याच वाटीने 1 वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. इथं आपल्याला आपण जेवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या निम्मा रवा घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये पाणी घालून हे बॅटर बनवून घेऊया. इथं आपल्याला एकदाच पाणी ओतून घ्यायचं नाही, तर जसं पाणी लागेल तसं आपण यामध्ये ॲड करत जायचं आहे. बॅटर कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही हाताने किंवा चमच्याने देखील हे मिक्स केलं तरी चालेल, फक्त की यामध्ये एकही गाठ किंवा गुठळी राहणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथं बघू शकता, मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये एकही गाठ किंवा गुठळी राहिलेली नाही. आता आपल्याला हे 3 ते 4 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 4 मिनिट झालेले आहेत. आता हे बॅटर आपलं मस्त एकजीव झालेलं आहे. याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊ, ढवळून घेऊ. आता आपण यामध्ये साहित्य घालून घेऊया. इथं मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. तसेच बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो घालायचा आहे. इथं मी 2 मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक चिरलेला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी गव्हाच्या पिठाचे डोसे बनवत असाल तर यामध्ये मिरची अगदी थोडी घालायची आहे किंवा नाही घातली तरी देखील चालेल. यामध्ये आपल्याला ना सोडा घालायचा आहे ना दही घालायचं आहे आणि तसेच याला आपण आंबवूनही घेणार नाही. इथं आपल्याला फक्त 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे.
आता तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. आता आपण डोसे बनवायला घेऊया. यासाठी मी इथं डोशाचा तवा गरम करून घेतलेला आहे. आपल्याला हा तवा जास्तही गरम करून घ्यायचा नाही. आता आपण यावरती तेल लावून घेणार आहोत. तेल हे आपल्याला सगळीकडून पसरून घ्यायचं आहे, त्यामुळं आपला डोसा खाली तव्याला चिकटत नाही. आता हे मिश्रण आपण सोडून घेऊया. हे मिश्रण आपल्याला मध्यभागी न सोडता पहिल्यांदा कडेने सोडून घ्यायचं आहे, कारण आपला तवा हा मध्यभागी खूप गरम झालेला असतो आणि आपण बॅटर जर पहिल्यांदा मध्यभागी सोडून घेतले तर आपला डोसा हा कडेने कच्चा राहतो आणि फक्त मध्यभागीच भाजला जातो. आता आपण याला वरून तेल लावून घेऊया. इथं आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपण हा डोसा भाजून घेणार आहोत. आता आपला डोसा खालच्या बाजूने भाजलेला आहे, याला आपण पलटून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी जाळी पडलेली आहे. आता आपण याला पलटून घेऊन काढून घेऊया. मस्त असा जाळीदार डोसा आपला इथं बनलेला आहे. आता सेम पद्धतीने आपल्याला दुसराही डोसा बनवून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तेल लावून नंतर यावरती डोस्याचे मिश्रण सोडून घ्यायचे आहे. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच प्रकारचे डोसे खाल्ले असतील, जसे की तांदळाचा डोसा, भगरीचा डोसा, रव्याचा डोसा, पण तुम्ही गव्हाच्या पिठाचा डोसा कधी बनवलेला आहे का, कधी खाल्लेला आहे का? एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. आणि गव्हाचं पीठ हे आपल्या सगळ्यांच्या घरी उपलब्धच असतं, तसेच बाकीचं जे साहित्य लागतं तेही आपल्या सर्वांच्या घरी उपलब्ध असतं. जर तुम्हाला भूक लागलेली असेल आणि चपाती बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हा डोसा बनवून खाऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता आपला हाही डोसा एकदम जाळीदार असा बनलेला आहे. आता आपण याच्या कडेने तेल सोडून घेणार आहोत, जेणेकरून खालूनही डोसा आपला चांगला भाजला जाईल.
आता आपण याला पलटून घेऊया. आपला डोसा बनवून तयार आहे. आता याला आपण काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी सगळे डोसे बनवून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता, मी सगळे डोसे बनवून घेतलेले आहेत. तर कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या क्रिस्पी आणि कुरकुरीत रेसिपीसोबत.